अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज मी आहे ना कॅमेरासमोर आलेली आहे, कारण बऱ्याच मैत्रिणींना कसं आहे, थोडासा प्रॉब्लेम अजूनही येऊनच राहिला का ताई, जेव्हा आपण बिना अस्तरचा ब्लाऊज कट करतो तेव्हा पॅटर्न कसे ठेवायचे. म्हणजे तुम्हाला बहुतेक मैत्रिणींना माहीत असेल कसे पॅटर्न ठेवायचे किंवा कसे कट करायचे ते. पण मग बरेच जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना खूप सारा प्रॉब्लेम येतो. तर मग म्हटलं चला आता हा ह्या गिऱ्हाईकाचा ब्ला म्हणजे जवळजवळ तीन चक्कर झाले माझ्याकडे त्यांचे ब्लाऊज शिवायचे होते. हे बिना अस्तरचे आहेत आणि तीन ब्लाऊज पीस आहेत. तर गंमत काय झाली की आता ह्या पिरियडमध्ये आहे ना हरतालिकेचे माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज होते. त्याचबरोबर असे काठपदराच्या साड्यावरचे पण बरेच मैत्रिणींचे शिवायचे होते. तर मग त्या पिरियडमध्ये आता त्या काय बोलल्या मला का तुम्ही कधी मला शिवून द्या, असं केव्हाही कोणताही गिऱ्हाईक जेव्हा असं बोलतो ना तेव्हा ते हां कधीतरी शिवायचे आहे, कधीतरी शिवायचे आहे म्हणून तो उशीर होऊन जातो. तर ह्या गिऱ्हाईकाच्या बाबतीत माझं तसंच झालं, पण आता त्यांचे तीन चक्कर झाले. तर मग म्हटलं चला आज आहे ना आज फायनली आपण त्यांचे ब्लाऊज कट करू. आणि काही नाही, बिना अस्तरचे ब्लाऊज शिवायला एवढा काही वेळ नाही लागत. एक दीड ते दोन तासामध्ये आपले ब्लाऊज तिन्हीच्या तिन्ही रेडी होतील, कारण त्यांना अस्तर नाही लावायचे प्रॉपरली, फक्त पार्ट जोडायचे असतात, त्याच्यामुळे त्याला वेळ नाही लागत. तर बघा, हा तीच छातीचा माप आहे आणि तीच छातीचा माप आहे. आणि हा जो ब्लाऊज पीस आहे ना हा मला वाटतं सत्तर सेंटीमीटरचा आहे, सत्तर ते पंच्याहत्तर असू शकतो, मी माप नाही घेतला पण मग तेवढा आहे. तर बघा ती छातीचा माप आहे. तर असे पॅटर्न ठेवून घ्यायचे आणि ते पॅटर्न ठेवून घेतल्यानंतर ॲडजस्टनुसार ठेवायचे, जेणेकरून स्पेस. आता ही क्रॉसपट्टी आहे तर ही क्रॉसपट्टी आपल्याला बिना अस्तरचा आहे, त्याच्यामुळे ती डबल घडी करून आपल्याला कट करायची आहे. त्याचबरोबर बाही बाही ही बाहीला पण आपल्याला दीड ते दोन इंच अशी जे आपण इथं दुमडवायची आहे, फोल्ड करायचे आहे, त्याच्यामुळे दीड ते दोन इंच बाहीचे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. आणि बाकीचे आहेत ते पार्ट तसेच्या तसे आपल्याला कट करायचे आहे. तर इथं पत्र्यांचा पावसाचा तुम्हाला आवाज येत असेल, पण मग असं जर मला म्हणजे मी काय बोलते हे तुमच्या जर लक्षात येत असेल तर मला कमेंट करून नक्की तुम्ही सांगा. बऱ्याचशा माझ्या जवळच्या मैत्रिणी होत्या, आता त्यांनी आता परत मला विचारत होते का ताई तुम्ही क्लास घ्या म्हणून, पण म्हटलं नाही, मला क्लास घ्यायला शक्य नाही होते. आणि शक्यतो मी कसं पॅटर्न पण नाही देत, कारण मला पॅटर्न काढायला पण नाही वेळ. ब बरेच म्हणजे यूट्यूबर आहेत जे खा कपडे शिवणारे, ब्लाऊज शिवणारे ते पॅटर्न देतात, तर मी पण तसं नाही करत. मी शक्यतोवर आहे ना पॅटर्न द्यायला मला वेळ नाही, कारण मला घरातले पण खूप सारे कामं असतात.
म्हणून मग मग त्यांना म्हटलं की मी तुम्हाला व्हिडिओ स्पेशली टाकते, तुम्ही तो व्यवस्थित बघा आणि मग नंतर मग नाही जमलं तर मग म्हटलं माझ्याकडे या, मग मी तुम्हाला सविस्तर सांगेल. असे बरेचसे इथे कस्टमर आहेत, म्हणजे कस्टमर नाही म्हणता येणार, जे कपडे शिवणारे आहेत ते माझ्याकडे येतात आणि जर काही समस्या असली तर ते विचारतात किंवा काही प्रॉब्लेम जर आला तर तो विचारतात. पण मग मी असं मी इझिली त्यांना सांगून देते, मी कुठलाही आडावेडा न करता सांगून देते, कारण त्यांना गरज आहे. आणि जर आपल्याला येतं तर दुसऱ्याला सांगणं पण गरजेचं आहे. आपल्याला येतं म्हणजे आपल्याजवळ ठेवायचं नसतं, तरच तो प्रचार होतो किंवा दुसऱ्याला शिकायला पण भेटतं. तर मग बघा, हा तीस छातीचा माप आहे. तर तीस छातीचा माप जरी असलं तरी आपली दीड इंच, दीड ते दोन इंच एक्स्ट्रा असतो. म्हणजे हा माप तुम्ही अठ्ठावीसला पण वापरू शकता आणि एकतीसला पण वापरू शकता, एकतीस छातीच्या मापाला पण वापरू शकता. तर असे बरेचसे पॅटर्न आहेत की ते तुम्ही आतमध्ये जो माप असतो ना त्याचा वरचा माप तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. तर हा तीस छातीचा माप आहे. तर इथपर्यंत तर तुमच्या लक्षात आला असेल ही बाही आहे, बाहीला आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतला. आता मी परत नाही सांगणार, मग ते कसं परत परत बोलणं होतं त्याच्यामुळं मग. तर मग बघा इथं आता काय करायचं, मी इथं तुम्हाला आखून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते टोटली सगळे पॅटर्न तुम्हाला मी व्यवस्थितरित्या दाखवते. फक्त मी क्रॉस पट्टी नाही आखली, कारण क्रॉस पट्टी आहे आपल्याला ना डबल फोल्ड करून आखायची आहे. तर मग इथं मी तुम्हाला आता दाखवते, हे बघा खुलून दाखवते. हा बघा, हा ब्लॅक कलरचा एक ब्लाऊज पीस आहे. त्याच्यानंतर हा बघा हा असा पिंक गुलाबी कलर एक आहे आणि त्याच्यानंतर हा राखाडी कलर आहे. हे तीन ब्लाऊज पीस आहेत त्यांचे. आणि खरंच त्यांचे दोन तीन चक्कर झाले आणि काय शिवून झाले का माझे शिवून झाले का, ते काय झालं सांगताना ते जे शिवत राहिली त्यात माझी तब्येत पण बिघडली होती, त्याच्यामुळे मग मला जास्त मशीनवर बसायला जमलं नाही. मग म्हटलं चला आज बरं वाटतं हे, आज कॅमेऱ्यासमोर जाऊ आणि व्यवस्थित सविस्तर सांगू. तर सगळ्यात अगोदर काय करायचे आहे आपल्याला, ही बाही कापून घ्यायची आहे. इथं मी बाही तुम्हाला कट करून दाखवते व्यवस्थित मध्ये सेंटर पासून. आणि बाही जोडताना तुम्ही ना मध्ये सेंटर पासून बाही जोडत जायची, म्हणजे मग तुझ्या तुमच्या बाहीचा प्रॉब्लेम येणार नाही, कुठेही चुन्या किंवा घड्या पडत नाही. हे बघा बाही आपली कट करून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं आहे ना आपण आता ही कटोरी कट करून घेऊ.
तर बघा, एका खटी आपले तीन ब्लाऊज कट करता येतात आपल्याला इथं बिना अस्तरचे. आणि अस्तरचे जरी असले ना तर तुम्ही एकाच जर कस्टमरचे किंवा एकाच गिऱ्हाईकाचे जर असले ना तर तुम्ही अशा पद्धतीने कट करू शकता. अगोदर काय करायचा, अस्तर अस्तर कट करून घ्यायचा आणि मग नंतर मेन कपड्यावरती ठेवून तुम्ही कट करायचा. तर बरेच मैत्रिणी म्हणजे आता बरेच दिवस झाले मी व्हिडिओ पण नाही टाकला, बऱ्याच मैत्रिणीची कमेंट पण येत होती की व्हिडिओ पण येत नाही म्हणून. तर म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करू आपण. असं रोजचे मला व्हिडिओ शूट करायला भेटत नाही कारण वेळ नसतो, पण मग असं वाटतं कधी कधी रोज व्हिडिओ टाकावा, कारण बऱ्याच मैत्रिणी अशा असते. तर हा आहे पाठीमागचा भाग बरं का, हा भाग असा कट करून घ्यायचा, आकार व्यवस्थित कट करत चालायचा. अस्तरचे जर ब्लाऊज असले ना तर तुम्ही काय करायचं, अस्तर अस्तर ठेवून असे कट करून घ्यायचे आणि मग नंतरून मेन फॅब्रिकवरती कट करायचे, कारण आपला वेळ वाचतो. आणि खूप सारे जर ब्लाऊज आले ना तर मग आपला खरंच वेळ वाचतो आणि पटकन आपलं काम पण उरकतं. वेळेमध्ये आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आणि ह्या ब्लाऊज शिवण्याला आपल्याला काय जास्त वेळ नाही लागत. तर बघा इथं आपली प्रॉपरली कटिंग झालेली आहे. आता हा मुंड्याचा भाग आहे आणि लक्षात असू दे हा तीच छातीचा माप आहे आणि तीच छातीच्या मापाची पेपर कटिंग कशी काढायची याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही बघितले नसती तर चॅनलवरती जाऊन बघू शकता नक्की. हा बघा, आपला हा मुंड्याचा भाग पण काढून झालेला आहे. आता लगेचच आपण क्रॉस पट्टी काढून घेऊ. बघा अशी क्रॉस पट्टी काढून घ्यायची, कारण हा आहे ना हा कपडा बाही छोटी आहे ना तर त्याच्यामुळं कपडा खूप सारा उडल याचा, बघू शकता तुम्ही. आणि असे बरेचसे गिऱ्हाईक असतात माझ्याकडे, असे खूप सारे कपडे म्हणजे उरलेले असतात, कारण त्यांचा ज्यांचा माप कमी असतो ना त्यांचे भरपूर कपडे उरतात. तर कधी कधी वाटतं पर्स वगैरे बनवावं, गंमत अशी होती आपले ब्लाऊजच लवकर उरकती नाही, त्याच्यामुळे मी ती पर्स बनवत राहिली तर माझे ब्लाऊज राहून जातील. पण मग असो, जसा वेळ भेटला तसा मी तुमच्यासोबत शेअर करेलच गोष्ट. तर बघा इथं आपल्या क्रॉसपट्टी पण कट करून झालेली आहे तिन्ही ब्लाऊजची एका खाती. तर आता काय करायचंय आपल्याला, आता पायपिंगच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्या पाठीमागच्या पट्ट्या निघतील आणि इथं पायपिंगच्या पट्ट्या काढून घेऊ. ब्लाऊज कट करताना सगळे जर पार्ट आपण वेळेत कट केले ना तर आपण जेव्हा ब्लाऊज शिवायला बसतो ना तेव्हा आपला ब्लाऊज हा कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो. त्या आज पण आल्या होत्या, पण मग मी त्यांना बोलली की तुम्हाला मी एक दिवसामध्ये तुमचे ब्लाऊज तयार करून देते म्हटलं. आणि कोणी गिराईक असे मोठे असे ना आपल्याकडे तर कधी की ह्या तयार करून देतील म्हणून, पण माझी गंमत काय झाली, माझी तब्येत बिघडल्यामुळं माझ्याकडं हे एवढे ब्लाऊज राहिले नाही, तर मग शक्यतो मी वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तर आता बघू शकता आपल्या पायपिंगच्या पट्ट्या पण झालेल्या आहेत. आता पाठीमागच्या पट्ट्या कट करून घेऊ. तर आता इथं पाठीमागच्या पट्ट्या कट करायला आपण आहे ना सिंगल सिंगल याच्याने कट करू. आणि साधे ब्लाऊज आहे तर त्याच्यामुळं खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज तयार होतील आपले. आणि साधा ब्लाऊज किती वेळामध्ये तयार होतो याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला अपलोड केलेला आहे, चेकआउट करा जरूर. म्हणजे काय करता तुम्ही कधी कधी व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्याच्यामुळं मग तुमच्या लक्षात येत नाही की कसा शिवायचा आहे किंवा कुठं कोणता पार्ट जोडायचा आहे.
हे लक्षात नाही येत मग, आणि मग कधी कधी उलट सुलट होऊन जातं. त्याच्यासाठी काय करायचं, रोज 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 एक तरी ब्लाऊज शिवायचा. म्हणजे तुम्ही एकाच मापाचा नका शिवू, प्रत्येकी मापाचा शिवा, पण मग रोज जर तुम्हाला शिवणकाम करायचं असेल तर प्रॅक्टिस होण्यासाठी तुम्ही रोज एक ब्लाऊज तरी शिवला पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. शिवणकाम करताना जेव्हा आपण कपडे कट करतो ना तेव्हा प्रॉपरली पार्ट कट करत जायचे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेव्हा आपण शिवतो आणि तेव्हा मग तो आपला खूप सारा वेळ वायाला जातो, त्याच्यामुळं मग कट करताना सगळे पार्ट काढून ठेवायचे. तर मग तुमच्या लक्षातच आला असेल पेपर पॅटर्न ठेवून छोटा माप कसा कट करायचा आणि बिना अस्तरचा ब्लाऊज कसा कट करायचा. म्हणजे तुम्ही शिंगल असला तर शिंगल पण कट करू शकता, फक्त कुठं आपल्या बाहीला वाढवा दीड इंच कापायचा असतो, कारण ती बाही फोल्ड करायची असते. त्याचबरोबर क्रॉसपट्टी डबल काढायची असते, म्हणजे डबल घडी करून तेव्हा आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. आणि त्याच्यानंतर पायपिंगच्या पट्ट्या आणि कमरपट्टी पण आपल्याला काढायची असते. हे ह्या केव्हा काढायचे, जेव्हा आपण ब्लाऊज प्रॉपरली कट करतो ना तेव्हाच काढून ठेवायच्या ह्या पट्ट्या. म्हणजे मग तुम्हाला जेव्हा तुम्ही स्टिचिंगला बसाल, शिवायला बसाल तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर आज सकाळपासून सारखा पाऊस सुरू आहे, आज ऋषीपंचमी पण आहे. आणि तुम्हाला असं वाटलं असेल ताईने केस का मोकळे सोडले, तर मी आज सकाळीच केस धुतले. माझे केस म्हणजे खूप मोठे असल्यामुळे ते लवकर सुटती नाही, म्हणून मग दिवसभर मोकळेच असतात. तर मग चला, मग तुम्हाला लक्षातच आला असेल आजचा व्हिडिओ कसा. आणि जरी काही अडलं तर व्हॉट्सअप मेसेज करा. बऱ्याचशा जवळच्या मैत्रिणी व्हॉट्सअप मेसेज करतात, म्हणून मग तुम्हाला दिसत नाही की कमेंट करतात का नाही, आणि नाही तर मग डायरेक्टली घरी येतात, ताई इथं कसं करायचं तिथं कसं करायचं मला डायरेक्टली विचारतात. तर मग बऱ्याचशा बाहेरच्या ज्या मैत्रिणी किंवा माझी युट्यूबर फॅमिली आहे त्यांना जर लक्षात नाही आलं तर मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत भेटेल.
तर बघा, आता कट करून झाले, तर मला यातल्या पीस स्टिच करायला पण काही वेळ नाही लागणार. तर मग व्हिडिओ खूप सारा मोठा होईल, तरी मी आता एक व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल की बिना अस्तरचा ब्लाऊज कमीत कमी वेळेमध्ये कसा स्टिच करायचा. त्याचा मी एक ब्लाऊज तुम्हाला नक्की स्टिच करून दाखवेल. तर बघा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, बाय.